नमस्कार, ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीची जोरदार तयारी मुलं करतायत आणि याच पोलीस भरतीच्या अनुषंगानं एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असतो, तो म्हणजे भरतीची सुरुवात किंवा ग्राउंडची सुरुवात करताना बऱ्याच मुलांचं किंवा मुलींचं वजन जास्त असतं, वेट जास्त असतं, त्यामुळेच कॉन्फिडन्स कमी होतो. मग हा वेट नेमकं सुरुवातीला कमी कसं करावं या संदर्भात आज आपण बोलणार आहोत देवा सरांसोबत. अर्थात देवा सर गेली 8-10 वर्ष शिकवत आहेत मुलांना. सर नमस्कार.
नमस्कार सर.
सर, बऱ्यापैकी मुला-मुलींचा हाच प्रश्न असतो की ग्राउंडची सुरुवात करताना वजन कमी करायचं. वजन कमी करण्यासाठी साधारणतः काय केलं पाहिजे, काय सांगाल?
बघा सर, आता पोलीस भरतीसाठी जे मुलं प्रॅक्टिस करताय आणि ज्यांना पोलीस व्हायची इच्छा आहे, पण आता वेट मॅटर करते थोडीशी गोष्ट. वजन, तुमचं वजन सुरुवातीला जास्त असल्यावरती पहिली गोष्ट तुम्हाला तर रोड रनिंग करायची नाही आहे, तुम्हाला मैदानातच पळायचं आहे. आणि वजन कमी करण्यासाठी बघा, तुम्ही वजन कमी करण्यासाठी पहिले सुरुवातीला तुम्ही जेव्हा ज्यांचं वजन जास्त आहे त्यांच्या पायात शूज व्यवस्थित पाहिजे, प्रॉपर हे पाहिजे. त्याच्यानंतर वजन कमी करताना काही नियम पण असतात आपल्याला. अर्थात की आता तुम्ही चला इथं आता मागे काय करत होते, काय जेवण करत होते, काय डाएटमध्ये काय घेत होते, ओके, हे सगळं चेंज करावं लागेल तुम्हाला काही गोष्टी. कारण की बघा आता काही मुलांचं असं आहे की सर आम्ही प्रॅक्टिस करतो पण वेट उतरतच नाही, म्हणजेच तुमच्या लाईफस्टाईल काहीतरी चेंजेस आहे. मग त्याच्यामध्ये तुम्हाला काही गोष्टी चेंज करावं लागेल की वजन, ज्यांना वजन बघा दोन पद्धतीने वजन कमी करता येतं सर. आता माझ्यानुसार दोन पद्धत कोणत्या, एक तुमचं खाण्यावरती कंट्रोल पाहिजे ते, आणि एक्सरसाइज प्रॉपर केली पाहिजे आणि कंटिन्यू केली पाहिजे. मग खाण्यामध्ये बघा तुम्हाला आत्ता सध्या भरतीचं वातावरण येतं, तुम्ही रनिंग करताय, सगळ्यात पहिले तुम्हाला तेलकट पूर्ण बंद करावं लागेल, तेलकट बंद करावं लागेल, बेकरीचे पदार्थ बंद करावं लागेल, बेकरीचे सगळे, बेकरीचे पाव, खारी, टोस्ट सगळं नाही, पाणीपुरी वगैरे, पाववडा, समोसा हे सगळं बंद करावं लागेल तुम्हाला, जे तळलेले पदार्थ आहे ते. आणि शक्यतो तुमच्या जेवणामध्ये ऑइल जेवढं कमी करता येईल तेवढं तुम्ही कमी करा, इतकं मी तुम्हाला सांगेन.
बरं सर, मग आता हे झालं खाण्यापिण्याच्या सवयी. साधारणतः घरी बसून अशा कुठल्या एक्सरसाइज आहे ज्या आपण जर डेली केल्या तर साधारणतः एक महिना दीड महिन्यामध्ये आपलं वजन बऱ्यापैकी कमी व्हायला मदत होईल?
घरी बसून पण तुम्ही वर्कआउट करून वेट लॉस करू शकताय सर. वेट लॉस घरी बसून पण होईल. बघा फक्त एक्सरसाइज, आता काही एक्सरसाइज ठीक आहे तुम्हाला वाटेल तर मी आता एक्सरसाइज तुम्हाला दाखवतो की घरी बसून पण कोणते एक्सरसाइज आपल्याला करता येईल, पण ते करत असताना त्याच्या आधी जे आता मी दाखवणार त्याच्या आधी तुम्ही नॉर्मल बॉडी वॉर्म केली पाहिजे, नॉर्मल थोडेसे जंप वगैरे करून. पण एक्सरसाइज करायच्या अगोदर थोडं नॉर्मल पाणी वगैरे पिऊन घ्यायचं, त्याच्यानंतर तुम्ही ते एक्सरसाइज, फक्त एक्सरसाइज जेवण केल्यानंतर तुम्ही लगेच नाही करू शकत, ठीक आहे. सकाळी काहीतरी खाल्लंय आणि त्याच्यानंतर एक्सरसाइज लगेच करताय ते चुकीचं आहे. मी आता तुम्हाला एक्सरसाइज दाखवतो, पण ही एक्सरसाइज करायच्या अगोदर तुम्ही थोडीशी नॉर्मल बॉडी वॉर्म केली पाहिजे.
सरांनी खूप महत्त्वाचं सांगितलं आहे की व्यायामाला सुरुवात करण्या अगोदर आपण थोडंसं आधी वॉर्मअप करणं गरजेचं आहे. तर आता आपण सरांकडून सर काही प्रात्यक्षिकं करून दाखवतील विद्यार्थ्यांकडून, आपण ते जाणून घेऊया, ज्या माध्यमातून आपल्याला नक्की समजेल की आपण कशा प्रकारे व्यायाम केला तर आपलं वजन कमी होणार आहे.
बघा, spot jump start, jump start, jump, jump start. दोन्ही पायांची दिशा सरळ ठेवा, नजर समोर, जम्प स्टार्ट, Change front back position, front back, front back, front back, front back. शाबाश, very good. Change, alternate, knee up, knee up, alternate. 1 2 3, alternate. 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Stop. Very good. Straight उभं राहायचं. बघा, वजन कमी करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कोरची एक्सरसाइज झाली पाहिजे. ओके, बॉडी वॉर्म करायची, वॉर्म नंतर तुम्ही कोरची एक्सरसाइज करू शकता. पहिले दोन्ही हातांची दिशा पाठीमागे असेल, दोन्ही पायांची दिशा सरळ असेल, स्ट्रेट, दोन्ही पायांची दिशा सरळ, दोन्ही हातां पाठीमागे, क्रॉस क्रंचेस करायचं. उजव्या पायाचा गुडघा पूर्ण डाव्या हाताच्या एल्बोकडे न्यायचा आहे, पण नजर समोर ठेवायची. Okay, position start. 1 2 3 4 5 6. Very good. असे 20 रेपिटेशनचे 3 सेट करायचे. ओके, पोझिशन सर्वे सोबत बघा. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8, नजर समोर, 9 10. व्हेरी गुड, शाबाश. नेक्स्ट एक्सरसाइज असेल नी अप करायचा स्ट्रेटमध्ये, स्ट्रेटमध्ये पूर्ण ताकद लावायची, काउंटिंग करायची. 1 2 3, स्ट्रेटमध्ये. रेडी, पोझिशन, दोन्ही पायांची दिशा सरळ. स्टार्ट. 1 2 3, पूर्ण 4 4 5 6 7 8 9 10. शाबाश, व्हेरी गुड. नेक्स्ट एक्सरसाइज असेल पोझिशन डाऊन डाऊन, खाली बसा, बसा खाली सगळे. लेग रेस पोझिशन असेल. बघा, साईड फॅट, पोटाचा चरबी पूर्ण कमी होण्यासाठी ही एक्सरसाइज खूप महत्त्वाची. बघा, पोझिशन असेल, दोन्ही हातांची दिशा पाठीमागे, बरोबर, नजर समोर, पूर्ण बघायचं, पूर्ण वरती बघायचंय. नॉर्मल पायवरती उचललेले जमिनीपासनं. बघा, दोन्ही गुडघे फोल्ड करायचे, छातीकडे घ्यायचे आणि नंतर स्ट्रेट करायचे जमिनीपासून 4 फूट 2 फुटाच्या अंतरावरती. Ready, position start. 1 2 3 4 5. शाबाश. हीच एक्सरसाइज सर्वांनी सोबत करायची. हाताची दिशा पाठीमागे, हात पाठीमागे, मागे, इकडे मागे, हात मागे, पायवरती उचललेले, नजर सगळ्यांची वरती. रेडी, रेपिटेशन करायचं पूर्ण फोर्समध्ये, गुडघे फोर्सने पाठीमागे घ्यायचे, स्ट्रेट पुढे करायचे. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7, शाबास. 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. Very good. याचे पण 10चे 3 सेट केले तरी चालेल, नाही तर 20चे 3 केले तरी चालेल. ओके, पोझिशन, नेक्स्ट पुढची एक्सरसाइज आहे. नेक्स्ट एक्सरसाइज पायवरती उचललेले नॉर्मल साईड ट्विस्ट करायचं आहे. साईड ट्विस्ट, साईड ट्विस्ट, हात पुढे, हात समोर पुढे घ्यायचं, पायवरती उचललेले, नजर पूर्ण वरती बघायचं समोर आहे. या हाताचे बोट जेवढे शक्य तेवढे मागे टच झाले पाहिजे, नजर समोर असेल, पायवरती उचललेले जमिनीपासून. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सर्व सोबत. रेडी? पोझिशन, पोझिशन, नजर समोर वरती. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. शाबास. हे पण 20चे 3 सेट झाले पाहिजे. ओके, पोझिशन. नेक्स्ट असेल साईड ट्विस्ट, सेम पोझिशन आपण आधी केलं होतं, पायवरती करून लेग रेस केलं होतं. आता पाय दोन्ही साईड करायचं, परत बॅक घ्यायचं, राईट लेफ्ट राईट लेफ्ट, नजर असेल वरती. पोझिशन रेडी, स्टार्ट, फोल्ड करू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हे पण सेट तुम्ही 10चे 3 करा, नाही तर 20चे 3 करा. रेडी? पोझिशन सर्व सोबत, सर्व सोबत. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. शाबाश. नेक्स्ट असेल क्लॅप पोझिशन. बॉडी पूर्ण मागे झुकलेली, हात पाठीमागे. Okay, clap position, up 2. बघा नजर समोर वरती. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रेडी? सर्व सोबत, सर्व सोबत. स्टार्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. शाबाश, व्हेरी गुड. प्रत्येक एक्सरसाइजमध्ये तुम्हाला सर्वांना 10-10 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा असतो. ओके, लागोपाठ एक्सरसाइज करायची नाही. एक एक्सरसाइज झाली त्याचे 3 सेट करायचे. ओके, नवीन असेल तर 10चे 3 केले तरी चालेल, थोडी स्ट्रेंथ वाढली तर 20चे 3 सेट करायचे. ओके, आणि प्रत्येक एक्सरसाइजमध्ये 10 सेकंदाचा ब्रेक घ्यायचा. ओके, एक एक्सरसाइज झाली त्याच्यानंतर 10 सेकंदाचा ब्रेक असेल. नेक्स्ट फ्लँक पोझिशन, फ्लँक करायचं. फ्लँक पोझिशन बघा, बघा Flank position, flank position घे. बघा, फ्लँक पोझिशन करताना प्रॉपर शोल्डर, जिथे शोल्डर आहे तुमचे या शोल्डरच्या खालीच एल्बो आला पाहिजे. परफेक्ट. पुढे नाही, मागे नाही, दोन्ही हातांची दिशा सरळ असेल, नजर समोर, पाठीमागे पाठीमागे, पाय वरती उचललेले, कंबर डोक्यापासून तर पायापर्यंत पूर्ण एका लाईनमध्ये स्ट्रेट पाहिजे. कोणी कंबर खाली पण सोडायचं नाही, खाली डाऊन जा, डाऊन. या पोझिशनमध्ये कोणी थांबणार नाही. वरती घे, घे वरती, घे वरती. ही पण चुकीची पोझिशन आहे. पूर्ण तुम्ही फ्लॅट पाहिजे, नजर समोर बघा, पूर्ण फ्लॅट. याच पोझिशनमध्ये होल्ड करायचं. ओके, तुम्ही 1 मिनिट होल्ड करू शकता, 2 मिनिट करू शकता, जास्तीत जास्त मुलं 10-10 मिनटं पण होल्ड करू शकता. नवीन असेल तर 1 मिनिट टाईम लावायचा, समोर घड्याळ लावायचं आणि त्याच्यामध्ये 1 मिनिटपर्यंत होल्ड करायचं. रेडी? पोझिशन, पोझिशन, नजर समोर, टाइम स्टार्ट, गो अप. वरती उचल कंबर, थोडंसं कंबर वरती उचल, वरती उचल, वरती उचल. शाबाश शाबाश, व्हेरी गुड बॉईज. नॉर्मल कंबर वरती उचल, व्हेरी गुड. दोन्ही हातांची दिशा सरळ, स्ट्रेट, व्हेरी गुड, शाबाश. नजर समोर, मानेवरती कुठल्याही प्रकारचा प्रेशर नाही. शाबाश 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 शाबाश. नजर समोर, कंबरवरती उचल साक्षी, शाबाश, व्हेरी गुड. कंबरवरती उचल, नजर समोर, नजर समोर, नजर समोर, शाबाश. Relax, down, very good. Next असेल फ्लँक पोझिशनमध्येच थांबायचं आहे. फ्लँकमधून पुशअपला यायचं, पुशअपमधून पुन्हा फ्लँकला जायचं. नेक्स्ट असेल फ्लँक पोझिशन. फ्लँक पोझिशन घे पहिले. फ्लँक पोझिशन बघा, नजर समोर, फ्लँकमधून पुशअपला यायचं, पुशअपमधून परत फ्लँकला जायचं. Start. Down down up up down down. ह्या पण एक्सरसाइज कंटिन्यू चालू राहू दे, तू चालू राहू दे. ह्या पण एक्सरसाइजचे नवीन असेल तर 10चे 3 सेट करायचे आणि स्ट्रेंथ वाढल्यावरती 20चे 3 सेट करायचे. Continue continue, up up down down. सर्व सोबत रेडी पोझिशन, सर्व सोबत, नजर समोर, ready, time start, go. Continue, up up down down, up up down down, up up down down. शाबाश. ओके, ह्याच पद्धतीत जर तुम्ही कंटिन्यू वर्कआउट केला तर तुमचं वेट लवकरात लवकर कमी होईल. आणि हे अशाच प्रकारचे पुढचे पण आपण व्हिडिओ अजून अपलोड करणार, आपण टाकणार आहेत, त्याच्यावरती तुम्हाला नवीन नवीन मी माहिती देत असणार आहे.